मळगाव के.बी.एच. विद्यालय मळगाव येथील विद्यार्थ्यांचे चित्रकला स्पर्धेत यश. माजी मंत्री बळीरामजी हिरे यांच्या प्रेरणा दिनानिमित्त सरस्वती माध्यमिक विद्यालय साकोरी येथे चित्ररंग भरण स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेसाठी के.बी.एच. विद्यालय मळगाव, तालुका मालेगाव या शाळेतील सुमारे 85 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. गट अ मध्ये खुशी सागर शेलार, 301 रुपये रोख पारितोषिक व प्रमाणपत्र या विद्यार्थिनीने पटकावले आणि गट ब यात प्रांजली साहेबराव कदम या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावला. 501 रुपये रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन या विद्यार्थिनीला आयोजकांकडून गौरवण्यात आले. या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयातील मुख्याध्यापक बच्छाव सर, पर्यवेक्षक शिरोळे सर, कला शिक्षक के. एस. पठाण यांचे मार्गदर्शन लाभले. या यशस्वी विद्यार्थ्यांचे विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनी यांनी कौतुक केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप साळुंखे, मळगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.